नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खरे तसेच बुद्ध अनुयायींच्या मागणीनुसार आणि बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नातून नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं रुपये चौऱ्याहत्तर लाख खर्च करून नेरूळ सेक्टर सव्वीस ज्वेल ऑफ नवी मुंबई इथे उभारण्यात आलेला भव्यदिव्य असा दहा फूट उंच असलेला भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्याचं अनावरण नवी मुंबईतील बुद्ध अनुयायींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते आमदार मंदाताई म्हात्रे आणि महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्याचं लोकार्पण यावेळी करण्यात आले.
यासाठी सन्माननीय बेलापूर विधानसभा सदस्य आमदार मंदाताई म्हात्रे मॅडम यांनी मागणी केली होती. अशा प्रकारच्या पुतळ्याचं अनावरण आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्याचं अनावरण त्या ठिकाणी त्याच्या कोनशिलेचं अनावरण संपन्न झालेलं आहे.
नेरूळ येथे भगवान गौतम बुद्धांचा पुतळा लोकार्पण सोहळा प्रसंगी झालेल्या कार्यक्रमात वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह भाजपच्या बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे, महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, भंते प्रज्ञानंद माघेरे, भाजपचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी महापौर जयवंत सुतार, सुधाकर सोनावणे, महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र पुरस्कार प्राप्त Sidram Ohal, Shakuntalatai Jadhav, Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत, मनपाचे अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, शहर अभियंता शिरीष अरदवाड, काँग्रेसचे प्रवक्ते रवींद्र सावंत, माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, राजू शिंदे, अनिल कौशिक, निलेश म्हात्रे, दीपक पवार, विकास सोरटे आदी मान्यवरांसह महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी वर्ग आणि मोठ्या संख्येनं बौद्ध बांधव व नवी मुंबईकर उपस्थित होते.
गौतम बुद्धांचा पुतळा लावण्याचं मागचं एक काम असं आहे की आपण आता देशामध्ये पाहत आहोत, या देशामध्ये या जगामध्ये लोक युद्धाला कंटाळलेली आहेत. लोकांना युद्ध नको आहे तर बुद्ध पाहिजे.
विजय असो. आणि नव्या मुंबईला शांती पाहिजे आणि त्यासाठी या आज आपण सर्वजण इथे तथाकथित गौतम बुद्धाच्या पुतळ्याच्या इथून शांतीचा संदेश शिदोरी घेऊन आपण सर्वांनी जायचं आहे. ही नवी मुंबई आतापर्यंत शांतच आहे. बॉम्बस्फोट झाले, काही झाले, पण नव्या मुंबईला कधी गालबोट लागला नाही. आयुक्त साहेब, तुमच्या कारकिर्दीमध्ये आज चांगला उपक्रम होत आहे. निवडणुकीला उभी राहिली, आचारसंहिता लागली, पुतळा तयार करायचा होता, पालिका म्हणाले आम्ही पैसे देऊ शकत नाही. ते प्रदीप शिंदे बोलले, ताई पैसे दिल्याशिवाय मी काय पुतळा बनवणार नाही. मी बोलले किती पैसे पाहिजे? बोलले दोन लाख रुपये पाहिजे. मला माझ्याकडनं घेऊन जा, जेव्हा पालिकेचे पैसे पास होतील, जेव्हा तुला बिल मिळेल तेव्हा तू माझे पैसे दे. आणि या पुतळ्याची सुरुवात त्यांनी केली. आजचा दिवस हा उजाडलेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की ज्यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन झालं त्यांच्या नेतृत्वामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचा नेहमी विकासच झालेला आहे. आणि त्यामुळे कोणी आलं नाही आलं, पण आम्ही दोन्ही आमदार मंत्री इथे नव्या मुंबईचे असल्यामुळे आयुक्त साहेब तुम्हाला काही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी चांगलं काम केलं, कॉन्ट्रॅक्टरनी केलं, त्यांचं मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद करते. फार कमी वेळामध्ये काम आम्ही उभं केलं. अनेक लोक असतील इथले, रवी सावंतजी असतील, राजीव शिंदे असतील, अनिल कौशिक, बरेच लोकांची इच्छा होती जे बुद्ध परिवारातले आहेत, श्रीराम होळजी, महेश खरे, की लवकरात लवकर झाला पाहिजे आणि आज आपण ते काम केलेलं आहे. आणि म्हणून जगाला शांतीचा संदेश देणारे आज तथागत गौतम बुद्धांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे असं मी जाहीर करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की वंदे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं ज्वेल ऑफ नवी मुंबई सेक्टर सव्वीस नेरूळ येथील तथागत भगवान गौतम बुद्ध पुतळ्याचं अनावरण झाल्याचं मी जाहीर करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून. नवी मुंबई एक शहर आहे, शांततेचं शहर आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाची पंचतत्वाची अंमलबजावणी जर कुठे होत असेल ती ती नवी मुंबईमध्ये होते. मगाशी मंदाताई म्हात्रेंनी उल्लेख केला की ह्या शहराला कसल्याही प्रकारचं गालबोट लागलेलं नाही आणि लागणार नाही, कारण ह्या शहरामध्ये सर्वांचा सन्मान केला जातो. धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी सत्याची कास धरली जाते असे शहर आहे.
ज्याला सोशल इंजिनिअरिंग हा जो भाग पडला जातो तो या शहरामध्ये तंतोतंत पाळला जातो. या शहराचा विकास सर्वार्थानं झालेला आहे. खरं म्हणजे हे राजकीय व्यासपीठ नाही आहे, परंतु या शहरामध्ये काही कमतरता आहेत अजून. परिपूर्ण झालो असं तो भास आहे, रिअलिटी वेगळी आहे. मोरबे धरण जरी आपलं असलं तरी सुद्धा सर्वच भागामध्ये पाणी जातं या गोष्टीवर माझा विश्वास नाही. एम I D सीतला परिसर अजून सुद्धा पाण्यापासून वंचित आहे. एकूणच भविष्यकाळच्या सगळ्या गोष्टी होत असताना या शहराच्या जनतेनं त्याग केला असताना या शहराच्या जनतेला कुठल्याही गोष्टी करता वंचित राहता कामा नये. चांगले रस्ते मिळाले पाहिजेत. मगाशी मंदाताईंनी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी I S, I P S, R I S, I F S या सर्वच सेवा देण्याकरता शिक्षणाची व्यवस्था केली पाहिजे आणि त्या गोष्टीला माझा सुद्धा पाठिंबा आहे. आयुक्त महोदय, या गोष्टीची नोंद घ्या. हे शहर शैक्षणिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या, पाणी पुरवठा, स्वच्छता, एकूणच संस्कृतीचं जतन, सर्वांच्याच मनाचा विचार करून दिव्यांगासाठी देशामध्ये चांगल्या प्रकारची शाळा निर्माण करणारी नवी मुंबई महापालिका. आज ह्या परिसराला एक तेजस्विता आली आणि ती तथागत भगवान गौतम बुद्धाच्या पुतळ्याने आली. आणि एक गोष्ट खरी आहे, असं पुराणामध्ये म्हटले की भगवान प्रभू रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण, त्याच्यानंतर भगवान गौतम बुद्ध, भगवान वर्धमान महावीर, अशा प्रकारच्या विष्णूने घेतलेल्या रूपापैकी भगवान गौतम बुद्ध आहे. आणि त्या धारणेतून आपण त्यांच्याकडे बघतो. भविष्यकालामध्ये बुद्ध विचारांचा आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये निश्चितपणे फायदा होईल असा विश्वास व्यक्त करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवी मुंबईचे आकर्षण केंद्र असलेल्या नेरूळ सेक्टर सव्वीस येथील ज्वेल ऑफ नवी मुंबई या ठिकाणी दोन पूर्णांक ऐंशी मीटर उंचीचा भगवान गौतम बुद्ध यांचा ध्यानमग्न भव्य पुतळ्यामुळे नवी मुंबईच्या लौकिकात भर पडणार आहे.
नव्या मुंबईच्या सर्व बौद्ध धर्मियांचा म्हणणं होतं की बुद्धाची मूर्ती नवी मुंबईत असली पाहिजे आणि त्यामुळं आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मंदाताई म्हात्रेंना निवेदन देऊन त्यांनी त्याचा पा पाठपुरावा करून आज महानगरपालिकेने त्याची काम पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल मंदाताईचं आणि नव्या मुंबईतल्या महानगरपालिकेचं मनपूर्वक आभार मानतो. ज्यांनी ज्या ज्या आशा असतात त्या देशाला बुद्धाची गरज आहे, युद्धाची नाही. आणि त्यामुळं आपल्या नवी मुंबईमध्ये आजपर्यंत कुठलाही संघर्ष झाला नाही. जो संघर्ष होतो वैचारिक होतो आणि तो संघर्षातून आज आपल्याकडे बुद्धाचं स्थापना होते आहे. म्हणजे आपण वैचारिक दृष्टिकोनातून शांतीकडे जाणार आहोत. संपूर्ण नवी नवी मुंबईकर शांतीच्या प्रतीक म्हणून जगाला संदेश देतील अशी भावना आम्ही व्यक्त करतो नवी मुंबईच्या वतीनं. मी जास्त न बोलता मंदाताई आणि महानगरपालिकेचा मनापासून आभार मानतो की त्यांच्या पुढाकाराने त्यांनी केल्या आम्हाला सह सहकार्य केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो.
We are proud of statue two statue of Gautam Buddha in Navi Mumbai Jewels. Thank you.
खरोखर मला अ, अभिमान आहे, मी नवी मुंबईत राहतो आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही अ, असा पुतळा नाही. हा नवी मुंबईमध्ये नवी मुंबई महामान महानगरपालिकेने हा त- तथागत गौतम बुद्धांचा अ, जो पुतळा इथे नवी मुंबई महापालिकेने बसवलेला आहे, आज त्याची स्थापना झाली. तर आज ह्या ही नवी मुंबई पूर्ण आपण पाहिलं असेल की ते अफाट लोकं आलेली आणि ह्या नवी मुंबईमध्ये ही जी ज्वेल्स ज्वेल्स पार्क ही ज्या ठिकाणी अ, मूर्ती स्थापन झाली ही भूमी आज पावन झालेली आहे आणि हे नवी मुंबईतलं ऐतिहासिक ठिकाण म्हणून आणि एक टुरिझम ठिकाण म्हणून हे ओळखलं जाणार, कारण की नवी मुंबईत अशी कुठेच अशी एवढी मोठी वास्तू नाही आहे. खरोखर मी त्या नवी मुंबई महापालिकेचे आभार मानतो, स्थानिक आमदार मंदाताई म्हात्रे यांचाही आभार मानतो, आमचे मित्र महेश खरिजे साहेब यांनी पाठपुरावा केला, मी स्वतः पाठपुरावा केला, सगळ्यांनी पाठपुरावा केला आणि आज ही मूर्ती स्थापन झाली. आणि पुन्हा एकदा या सर्व ज्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांपासून सगळ्यांचे आभार.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.